नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, आदिवासी विकास विभाग भरतीचे हॉल तिकीट संदर्भातील तुमचे काही प्रश्न होतील, त्याची उत्तरे आपण याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थी मित्रांच्या कॉमेंट्स येतात की आमचे हॉल तिकीट डाउनलोड होत नाही आहे, invalid credentials असा एरर आम्हाला येत आहे. तर मित्रांनो, आदिवासी विकास विभागामार्फत परीक्षेचे संपूर्ण वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. तर अद्याप सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत असणाऱ्या परीक्षांचेच हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहे. तर तुमचा पेपर सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत असेल तरच तुमचे हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड करता येणार आहेत. सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर असणाऱ्या तारखांना जर तुमचा पेपर असेल तर तर तुम्ही त्याचे हॉल तिकीट सध्या डाउनलोड करू शकत नाही. जर तुम्ही डाउनलोड करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला invalid credentials असाच एरर बघायला मिळेल. त्याचबरोबर काही विद्यार्थी मित्र म्हणतात की हॉल तिकीट डाउनलोड करण्याची लास्ट डेट तर सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस दिसत आहे, मग आमचे हॉल तिकीट डाउनलोड होणार की नाही? तर मित्रांनो, सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस ही हॉल तिकीट डाउनलोड करण्याची लास्ट डेट आहे हे नक्कीच, परंतु ती फक्त सोळा तारखेपर्यंत ज्यांची परीक्षा आहे त्यांच्यासाठीच आहे. तुमचा जर सोळा तारखेनंतर पेपर असेल तर तुम्हाला काळजी करण्याचे काहीच कारण नाही. तुम्ही तुमचे हॉल तिकीट सोळा तारखेच्या नंतर अवेलेबल होतील, त्यानंतर तुम्ही ते डाउनलोड करू शकता. I hope तुमचे कन्फ्युजन आता दूर झालेले असेल. या व्यतिरिक्त तुमच्या काही शंका असतील तर त्या कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा आणि पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.